नमस्कार. प्रथम काही प्रश्न, जे प्रश्न मला विचारले झाले त्यांची उत्तरं देते आणि मग आपण पुढच्या एपिसोडला वळू. मला बरेच लोकांनी विचार विचारलं आहे की दृष्ट कधी काढावी, कुठल्या दिवशी काढावी, काय टायमामध्ये काढावी आणि ती कशी काढावी. मी मागच्या वेळेला सुद्धा तुम्हाला करून दाखवलं होतं एक्सरसाइज, तसंच सांगते. हातामध्ये चिमूटभर मीठ घ्यायचं आहे आणि आपल्या उजव्या साईडनेच डोक्याच्या पाठून असं सात वेळा फिरवायचं. सात वेळा फिरवल्यानंतर डाव्या खांद्यावरनं पहिल्यांदी, मग उजव्या खांद्यावरनं, आणि नंतर तीनदा फुंकर मारायची आणि मग ते पाण्यामध्ये विरघळून टाकायची. तर ही जी प्रोसेस आहे ही प्रोसेस तुम्ही कुठल्याही दिवशी करू शकता. शक्यतो बुधवारी करू नका, म्हणजे बुधवारी टाळा असं सांगायचं आहे. आणि टायमिंग म्हणाल तर संध्याकाळच्या वेळेला करा, कारण का दिवसभर आपण बाहेर असतो आणि संध्याकाळच्या वेळेला इवन लहान मुलं असतील तर ती दिवसभर बाहेर असतात आणि संध्याकाळच्या वेळेला घरी असतात, की मग कामावर गेलेले पुरुष असतील तेही संध्याकाळी येतील, स्त्रिया असतील त्याही संध्याकाळी येतील. त्यामुळे संध्याकाळी शक्यतो आपण ती काढलेली बरी. अगदी सात वाजता नाही काढायची आणि अगदी रात्री बारा वाजता नाही करायची, जोपर्यंत तुमच्याकडे अगदी तान्हं बाळ नाही आहे. तान्हं बाळ असेल तर त्याची कुठल्याही वेळेला काढले तरी, दृष्ट काढली तरी चालते, कारण की ती दृष्ट काढल्यानंतर ते शांत झोपतात, पोटात दुखत असेल तर थोडंसं निवळतं. औषधोपचार हे नक्की करायचेच आहेत, पण बाहेरचं तुम्हाला असं वाटत असेल की कोणतरी घरात येऊन गेलं आणि मूल खूप रडायला लागलेलं आहे तर आपण दृष्ट काढायची असते. अजून एक प्रश्न असा आला होता की पुरुष पुरुष म्हणाला की आपण कोणाला तरी सांगितलंच पाहिजे का आपली दृष्ट काढायला, किंवा आपण काही म्हणायचं असतं का? हीच प्रोसेस मुळात केल्यानंतर, मीठ हातात धरल्यानंतर तुम्हाला अजून काहीही बोलायची आवश्यकता लागत नाही. आणि पुरुषांनी सुद्धा स्वतःची स्वतः दृष्ट काढली तरी चालते, स्त्रियांनी पण स्वतःची स्वतः दृष्ट काढली तरी चालते, किंवा स्त्रीनी सुद्धा पुरुषाची किंवा स्त्रीची स्वतः दुसऱ्या स्त्रीची काढायची असेल दृष्ट तर आपण तशीच सेमचे सेम आपण अशीच करू शकतो की प्रक्रिया जी आहे ती सेम राहणार आहे. फक्त एवढंच आहे की तुमच्या हातात असलेलं मीठ जे आहे ते दुसऱ्याच्या हातात असणार आहे आणि ते तुम्हाला फिरवणार आहे. त्यामुळे सेम असंच समोर उभं राहिलं तरी समोरची व्यक्ती अशी देणार आणि ती अशीच करणार आहे. ओके, सो हे क्लॉकवाईजच फिरायचं आहे, क्लॉकवाईजच फिरवायचं आहे. आता अजून काही गोष्टी मी बऱ्याच लोकांना सांगते सुद्धा की आपल्याला ते करावे लागतील. पण दुसरी एक गोष्ट, आपल्याला घरातली ऊर्जा, हे तर झाली स्वतःची ऊर्जा वाढवण्याची गोष्ट, आणि मेन म्हणजे आपण म्हणतो की आपल्याला दृष्ट काढून घ्यायची आहे, घरालाही लागते.
प्राण्यांना सुद्धा लागते. त्यामुळे प्राण्यांची पण आपल्याला दृष्ट काढायची असेल तर आपण तशीच करू शकतो. आता आपण घराची करायची असेल, दृष्ट काढायची असेल तर काय करावं? प्रत्येक वेळेला ज्या व्यक्तीला ऊर्जा नाही ना सापडणार आहे, कारण त्याला कळ कळणार नाही की ती ऊर्जा कशी आपण बघायची, मग त्यांनी काय करावं, घराच्या बाहेर जावं. घराच्या बाहेरून हा समजा दरवाजा आहे आणि मी दरवाजाच्या बाहेर आहे, तर हातामध्ये नारळ घेऊन तो दरवाजाच्या बाहेरनं आपल्याला आयदर तो डी आकारामध्ये फिरवायचा आहे किंवा पूर्ण घरावरनं फिरवायचा आहे. ज्या वेळेला आपण डी करतो त्यावेळेला आम्ही म्हणतो उलटा डी. उलटा डीचा अर्थ असा की आपण अशा डी करतो, बरोबर आहे की नाही? तर सिमिलर वे आपल्याला उलटा करायचा म्हणजे काय, तर खालनं घ्यायचा, फिरवायचा, एक दोन तीन, मग चार पाच सहा आणि मग सात. हा पूर्ण दरवाजावरनं फिरवायचा आणि मग तो कोपऱ्यात ठेवून द्यायचा. तो फोडायचा नाही. तो तुम्ही वाहत्या पाण्यात सोडा किंवा मग तुम्हाला फोडायचा असेल तर पिशवीमध्ये घालून तो फोडा आणि नंतर मग कचऱ्याबरोबर तो टाकून द्या, म्हणजे कोणी तो खाऊ पण शकणार नाही. म्हणजे त्याच्या अगदी बारीक तुकडे करून कचऱ्यातच टाकायचा आहे आणि मग ती कचऱ्याची पुडी फेकून द्यायची. मी पुन्हा एकदा दाखवते, नीट बघा. मी दरवाजाच्या बाहेर आहे, दरवाजाची चौकट अशी आहे माझ्यासमोर. समजा मी उभी राहीन तर कसं दिसेल ते तुम्हाला सांगते. मी दरवाजाच्या बाहेर आहे, ही चौकट आहे, नारळ हातात धरायचा आहे आणि खालनं सुरुवात करायची. एक दोन तीन, मग चार पाच सहा आणि मग पूर्ण घरावर सात. ते फिरवल्यानंतर तो नारळ बाजूला ठेवायचा. मला असं वाटतं बऱ्यापैकी क्लिअर पिक्चर सगळ्यांना झालं असेल. आता हे कधी करावं तर तुम्हाला एक लक्षात येईल की अमावस्या आहे. समजा आपण धरून चालू, अमावस्याचं धरली पाहिजे असं काही शास्त्र नाहीये. ज्या ज्या वेळेला घरात जास्त किरकिर वाढेल, तुम्हाला असं वाटेल हे वातावरण थोडंसं चेंज होते, त्यावेळेला पण तुम्ही केलं तरी चालतं. नाही तर निश्चितच तुम्ही अमावस्या संपल्यानंतर काही काळ जाऊ द्यायचा, म्हणजे दोन तीन तास आपल्या कॅलेंडरवरती तुम्हाला दिसेल की नऊ वाजून संध्याकाळी सात वाजून तीन वाजता अमावस्या संपते किंवा सकाळी सहा वाजून पाच मिनिटांनी संपते. संपल्यानंतर तुम्ही कामावर गेलेला आहात, तुम्ही लवकर घाईत आहात, कामावर गेलात, तर संध्याकाळी आल्यानंतर मग घराची ऊर्जा तुम्ही क्लीन करू शकता, म्हणजे नारळ तुम्ही फिरवून दृष्ट काढू शकता. या सगळ्या प्रक्रियेला जरी अवघे पाच मिनिटं लागणार असतील तरी त्याचं जे सुरुवात आहे ती नारळ आणा, घरात ठेवा. कायम लोक मला असं विचारतात की, म्हणजे मी ह्यालाच एक रिलेशनमध्ये असलेला एक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देते, पटकन तो डोक्यात आला म्हणून.
मला बऱ्याच लोकांनी विचारलं की आपण जेव्हा मंदिरात जातो त्यावेळेला मंदिरामध्ये गेल्यानंतर आपण थाळी तिथेच टेम्पलमध्ये टेम्पलच्या बाहेर किंवा मंदिराच्या बाहेर आपण थाळी घेतो, ज्याच्यात नारळ आहे, त्याच्यामध्ये काही कापड आहे म्हणजे ब्लाऊज पीस आहे, गजरा आहे, बांगड्या आहेत, काही सगळ्या गोष्टी आहेत आणि त्याच तिकडल्या तिकडे घेऊन जातो. मी आवर्जून सगळ्यांना रिक्वेस्ट करेन की तांदूळ असतील ते आपल्या घरातलेच असायला हवे, किंवा तुम्हाला असं माहिती पाहिजे की चोवीस तास तरी घरामध्ये त्या गोष्टी राहिल्या पाहिजेत. म्हणजे काय, तर तुम्ही आदल्या दिवशी नारळ घेऊन या, तो नारळ घरामध्ये चोवीस तास राहू द्या. घरातल्या दोन तीन मोठी तुम्ही तांदूळ घ्या, हळकुंड घरात आणून ठेवा ते घ्या, नारळ तुम्ही आणूनच ठेवलेला होता चोवीस तास अगोदर तो घ्या, ब्लाऊज पीस घरामध्ये तुम्ही नारळाबरोबर काल विकत घेतलं होतं ते घ्या, अगरबत्तीच्या दोन काड्या तुमच्या अगरबत्तीच्या पुड्यातनं घ्या, त्याच्यानंतर सुपारी जी तुम्ही आणून ठेवली असेल ती तुम्ही घ्या. हे सगळं एकत्रीकरण करा तुम्ही, हे पण हे सगळं चोवीस तास आपल्या घरात असलं पाहिजे. आता त्याच्या पाठी काय लॉजिक आहे तेही सांगते. आपल्या घरामध्ये मी मागच्या वेळेला म्हटलं तसं दोन ते तीन किंवा चार ते पाच लोक राहत असतात आणि ती घरातली ऊर्जा जी असते ती नेक असते. सगळेजण चर्चा करत असतात, उद्या मंदिरात जायचंय आपल्याला, असं असं ओटी भरायची. ते जे सुंदर वातावरण आहे त्या वातावरणामधलेच स्वतःचे आपले खाते पिते असलेले डब्यामध्ये भरलेले तांदूळ, त्याच्यानंतर चोवीस तास असलेला घरातला नारळ किंवा जुजबी बाकीच्या लागणाऱ्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अगोदर आणून ठेवल्या तर घरातली ऊर्जेचं आदानप्रदान होतं त्या वस्तूंमध्ये सुद्धा. आणि त्याच्यानंतर आपण ते घरातनं घेऊन जातो. घरातनं घेऊन गेलो की मग आपण तिकडे तिकडे ताबडतोब ती ओटी भरू शकतो. मला असं वाटतं आपण बाकी सगळ्याच गोष्टी करणार आहोत तर ही गोष्ट करायला काय कठीण पडणार आहे. त्यातूनही अगदी तुमचं काही अगदीच राहिलंच सगळ्या गोष्टी करायचं, हे सगळं आणायचं राहून गेलं आणि फुलं मात्र मला तिथेच घ्यावी लागली, ठीक आहे, काळजी करायची आवश्यकता नाही. पण जमत असेल तर नव्वद टक्के तरी का होईना पण तुम्ही हे घरामध्ये अगोदरपासून आणून ठेवा तर तुम्हाला ते खूप लाभदायक ठरेल. ती ओटी जी आपण म्हणतोय ती ओटी अगदी थेट हृदयापर्यंत पोचणारी राहील असं मला निश्चित वाटतं. तर त्याच्याकडे काळजी घ्यायला हरकत नाही. तर तेवढ्या या दोन्ही गोष्टी करा. मला असं वाटतं की तुम्हाला लाभ झाला म्हणजे सगळ्यांना लाभ होतो, कारण की तुम्ही ज्यांच्या सानिध्यात असता तुमचा चांगला मूड असेल तर आजूबाजूंचा मूड पण, आजूबाजू लोक जे असतात त्यांचाही मूड बदलतो. कोणी हसत असेल तर दुसराही हसेल, पण तुम्ही उदास असाल तर अजून चार लोक उदास होतील. म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक कृतीतनं सुद्धा आनंद आपला दिसला पाहिजे. त्यामुळे देवासमोर जाताना प्रत्येक वेळेला आपण डोळ्यात अश्रू आणले तर ते आनंदाश्रू असावेत असं माझं मला तरी असंच वाटतं. आणि माझे जेव्हा डोळ्यात अश्रू येतात त्यावेळेला मला देवाकडे हीच मी मागणी करते की माझ्याबरोबरीने माझ्याबरोबर असलेले इतकी सगळी जी लोकं आहेत त्यांना सगळ्यांना तुझा आशीर्वाद लाभावा, सगळ्यांना बुद्धी चांगली मिळावी, जेणेकरून त्यांच्या हातून पण अशा कुठल्याही गोष्टी होऊ नयेत ज्याचं परिमार्जन त्यांच्या पूर्ण कुटुंबाला भोगावं लागेल. त्यामुळे कुटुंब ही आपली प्रायोरिटी आहे आणि ती कायम राहील. त्यामुळे तुम्ही माझं कुटुंब आहात. जे जे मला जॉईन झालेले आहेत ते सगळं माझं कुटुंब आहे आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करणं मला अनिवार्य आहे आणि मी ते करणारच. जय गुरुदेव दत्त. सगळ्यांना आशीर्वाद लाभावा.